नाही मला वाटत नाही ज्यावेळी अशा पद्धतीने वेगळ्या संस्था काम करतात तर त्या संस्थेवर गैरविश्वास दाखवणं योग्य नाही आहे आणि पवारसाहेब ज्येष्ठ नेते आहे खरं म्हणजे त्यांनी या चौकशीचं स्वागत करायला पाहिजे आज, अजित पवारने सांगितलेलं आहे की शरद पवारांच्या बाबतीत वक्तव्य आहे हो की आता शहाऐंशी वर्ष झालेलं आहे तुम्ही आता निवृत्ती घेण्याची गरज आहे आणि सध्याने दादाचं म्हणण्यामध्ये काही सुख नाही आहे ज्येष्ठांचं कामच आशीर्वाद देणं तरुण पिढीला पुढं आणणं हे आता खरं म्हणजे ज्येष्ठांनी काम केलंच पाहिजे कोणी कोणत्या आघाडीत गेल्याने काही फरक पडत नाही या देशाची जनता जी आहे ती विश्वनेता आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमाग भक्कमपणे उभी आहे अशा इंडिया सारख्या आघाड्या किती निघाल्या त्याच्या आतापासून बिघाडी झालेली आहे त्याचा नेता ठरत नाही राज्या राज्यामध्ये त्यांच्यामध्ये मत मतभिन्नता आहे त्यामुळे कोणत्या आघाडी कोण जातो आम्हाला त्या दृष्टीने काही चिंता नाही असे पंकजा ज्येष्ठ नेते आहेत सोडणी कामगारांच्या बाबतीमध्ये नेहमीच शासनाला सहानुभूती राहिलेली आहे ती काही कोणी त्यामुळे निश्चितपणे ताईंच्या ज्या भावना आहेत त्याचा निश्चितपणे विचार केला जाईल याच्यामध्ये काही संधी नाही आहे महसूलच्या बाबतीत आम्ही नवे जोड आणण्याचा प्रयत्न केला आता त्याच्यामध्ये काही ठिकाणी आयश आलं काही ठिकाणी अपयश आलं आहे त्याच्यामध्ये आम्ही सुधारणा करतो आहे पण आता असं वाळू माफ्यांचा माफ्याला जोपर्यंत राजकीय आश्रय मिळतो आणि यापूर्वी सातत्यानं वाळूच्या व्यवसायाला माफ्यांना राजकीय आश्रय मिळत होता महाविकास आघाडी सरकारमध्ये जे काय आश्रयदाते होते ते आज त्यांनी त्यां त्यांच्यामुळं खरं हा प्रश्न जाहीर झाला होता पण का कारवाई सुरू आहे कठोर कारवाई करू आपण त्याच्यामध्ये मोका आपण कायद्याचं अवलंबन करायची आवश्यकता असेल त्याचा अवलंबन करू परंतु सामान्य माणसाला माफक दरामध्ये वाळू मिळाली पाहिजे ही शासनाची भूमिका आहे नाही असं विरोधकांचं कामच आहे त्यांचा एक धंदा झालेला आहे की कोणत्या चांगल्या कामाला विरोध करायचा आता ही जी कारवाई होते ही कारवाई होताना जर आपण आपला कारभार स्वच्छ आहे चांगला आहे तर आपण या चौकशी चौकशी एजन्सी ज्यावेळी आपली काही आपल्याला माहिती घेत घेतात तर आपण एवढं थैथाइड करण्याचं काही करत नाही आहे चौकशीला सामोरी जा जे काही व वस्तुती वस्तुस्थिती आहे ती समोर मांडा तुमचा कारभार चांगला असेल तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही शरद पवार करोल वर छापे पडलेले रोहित पवार यांच्या अडचणीत वाढ झाली काय सांगा नाही आता शेवटी ज्या एजन्सीज आहेत ते त्यांचं काम करत असत त्यामुळं त्यांच्याकडे काही छापे टाकले म्हणून काय काही काही वेगळेपणा काही वेगळं काही घडलं असं मानण्याचं कारण नाही ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो आहे पैशाचा अपार होतो आहे मनी लॉन्डरिंगच्या घटना आहेत अशा ज्या ज्या ठिकाणी अशा घ गुन्हे घडतात त्याच्याविरुद्ध त्याच्याविरुद्ध या एजन्सीस काम करत असतात मला वाटतं तो एक त्यांचा दैनंदिन कामाचाच भाग येतो त्यामुळं ते आश्चर्य वाटण्याचं कारण नाही